मंडळी, सध्या छावाने थिएटरमध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलाय. छावाची घोषणा झाल्यापासूनच प्रेक्षकांमध्ये या चित्रपटाबद्दल खूप उत्सुकता होती. अखेर शुक्रवारी हा सिनेमा जगभरात रिलीज झालाय. या चित्रपटाला प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद देखील मिळतोय. संभाजीराजे आपल्या एकूण कारकिर्दीत 125 यशस्वी लढाई लढले. या काळात ते कुटुंब प्रमुख म्हणून, पती म्हणून, पिता म्हणून, मुलगा म्हणून, राजा म्हणून कसे होते ते लक्ष्मण उतेकर यांनी खूप सुंदरपणे दाखवलंय. आणि हा सिनेमा पाहून या सिनेमा मागे कलाकारांनी किती प्रचंड मेहनत घेतलीये हे देखील सहज दिसून येत आहे. याशिवाय मोठमोठ्या गोष्टींपासून ते अगदी छोट छोट्या गोष्टींपर्यंत सगळ्याचं अगदी बारकाई निरीक्षण करून ही फिल्म सादर केली गेली आहे. पण या सगळ्यांसोबत जेव्हा या सिनेमाचं शूट सुरू होतं तेव्हाही काही गोष्टीबाबत ह्या कलाकारांनी खास लक्ष ठेवलं होतं. त्याच काही खास गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय असा. मंडळी, लक्ष्मण उतेकर आणि vicky kaushal यांनी अलीकडेच दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये म्हटलंय की सिनेमाच्या शूटिंग दरम्यान विकी आणि अक्षय एकमेकांना व्यवस्थित भेटलेही नव्हते. तो म्हणाला, ज्या दिवशी दोन्ही कलाकारांचा सीन एकत्र शूट करायचा होता त्या दिवशी दोन्ही कलाकार पहिल्यांदाच त्यांच्या पात्रांमध्ये एकमेकांना भेटायचे. दोघेही त्यांच्या पात्रांमध्ये इतके हरवले होते की त्यांना एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहणंही आवडत नव्हतं. विकी या विषयावर म्हणाला, जेव्हा आम्ही आमचे सीन शूट करायचो तेव्हा आम्ही एकमेकांना व्यवस्थित गुड मॉर्निंग, हॅलो किंवा गुड बाय म्हणायचो नाही. तो औरंगजेब होता, मी छत्रपती संभाजी महाराज होतो आणि आम्ही फक्त आमचे सीन शूट करायचो. आमच्यात काहीच संवाद झाला नाही. विकीने यामागील कारण पुढे सांगितलं. तो म्हणाला, आमच्याकडे ज्या प्रकारचे सीन होते ते एकत्र बसून, एकत्र चहा पिऊन आणि नंतर सीन तयार झाल्यावर जाऊन शूट करून तुम्ही ते शूट करू शकत नाही, म्हणून हे नैसर्गिकरित्या घडलं नाही. चित्रपट प्रदर्शित झाल्यावर मी त्याच्याशी बोलेन अशी आशा आहे, पण आम्ही शूटिंग दरम्यान कधीही बोललो नाही. अक्षयचं कौतुक करताना दिग्दर्शक म्हणाले की त्यानं ज्या पद्धतीनं औरंगजेबाची भूमिका साकारली ते पाहून तुम्हाला पण भीती वाटेल. औरंगजेब जास्त बोलत नाही, पण त्याच्या डोळ्यांनी खूप काही बोलतो. पण अक्षय खन्नाच्या आधीच औरंगजेबाच्या रोलसाठी अनिल कपूरला विचारण्यात आलं होतं, पण काही कारणास्तव त्याने तो रोल नाकारला आणि तो अक्षय खन्नाला मिळाला. याशिवाय सिनेमातल्या प्रत्येक सीनमध्ये विकीने जीव ओतलाय. लक्ष्मण उतेकरांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितल्याप्रमाणे जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांच्या छळाचा सीन सुरू होतो तेव्हा सीनसाठी विकी कौशलचे हात रात्रभर दोरखंडाने बांधून ठेवले होते. पण नंतर जेव्हा हात सोडवण्यात आले तेव्हा विकीला त्याचे हात खालीच घेता येत नव्हते. त्याच्या हाताला गंभीर इजा झाली होती आणि त्याला बरं होण्यासाठी लक्ष्मण उतेकरांना 2 महिन्यांचा ब्रेक घ्यावा लागला होता. याशिवाय रेडिओ नशावर बोलताना विकी म्हणतो की chhaava ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात कठीण भूमिका होती. शिवाय दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचं ठाम मत होतं की जोपर्यंत विकी पूर्ण लुकमध्ये येत नाही, घोडेस्वारी शिकत नाही, तलवारबाजीचं प्रशिक्षण पूर्ण करत नाही आणि लढाऊ अभिनय शिकत नाही तोपर्यंत लक्ष्मण उतेकर सिनेमा बनवण्यास सुरुवात करणार नाही.
शिवाय त्यांनी विकीला हेही सांगितलं की ते फसवणूक करणार नाहीत आणि VFX वापरणार नाहीत, त्यामुळे त्यांना मेहनत घ्यावी लागणार होती. सुरुवात त्यांनी वजन वाढवण्यापासून केली होती. सुरुवातीला त्याचं वजन 80 किलो होतं, नंतर त्याचं वजन 105 किलोपर्यंत गेलं. शिवाय भूमिकेतील प्रत्येक बारकावे लक्षात घेऊन तो विविध कला सुद्धा शिकला. विकीने काठी चालवण्याचंही प्रशिक्षण घेतलं. शिवाय या सगळ्यांसोबत त्यानं घोडेस्वारीचं प्रशिक्षणही घेतलं. हे त्याच्यासाठी सगळ्यात अवघड काम होतं. अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे मंडळी, जगाच्या इतिहासात छत्रपती शिवाजीराजे आणि संभाजीराजे हे दोनच राजे असे होते जे प्रत्यक्ष लढाईला गेल्यावर आपल्या सैन्याच्या पुढे असायचे. दरम्यान याच धर्तीवर chhaava सिनेमा छत्रपती संभाजीराजेंच्या भूमिकेत असताना घोड्यावरील एक सीन वन टेक घ्यायचा होता. तेव्हा म्हणे विकी कौशलने त्याच्या आझाद नावाच्या घोड्याशी 3 महिने मैत्री केली आणि जेव्हा कधी शूट असेल तेव्हा तो घोड्याच्या कानात सांगायचा की आता वन टेक शॉट आहे, मला खाली पाडू नकोस. अशा रीतीने विकी कौशलने संभाजी महाराजांच्या भूमिकेची तयारी केली होती. नंतर त्याने केसही वाढवले आणि त्यांच्यावर हेअर एक्सटेन्शनचाही प्रयोग करण्यात आला. शिवाय विकीने महाराजांसारखी आभूषणं परिधान करण्यासाठी कानही टोचले. शिवाय राजांच्या पात्राला योग्य न्याय देण्यासाठी विकी दररोज 4 तास मराठी शिकत होता. मग जेव्हा त्यानं भूमिका आत्मसात केली तेव्हा चित्रपटाच्या शूटिंगला सुरुवात झाली. लोकमतला दिलेल्या एका मुलाखतीत लक्ष्मण उतेकर सांगतात की छत्रपती संभाजी राजांचा राज्याभिषेकाचा सीन शूट करायचा होता. त्या शूटच्या वेळी सेटवर 700 ते 800 लोक उपस्थित होते आणि राजे सिंहासनावर जाऊन बसतात असा सीन आम्ही शूट करू लागलो. आम्ही सेटवर कोणताच शॉट 2 ते 3 टेकच्या पुढे घेतला नव्हता. विकी आणि माझ्यात याबाबत खूपच चांगलं इक्वेशन होतं, त्यामुळे अनेकदा आम्ही डोळ्यांनीच बोलतो, पण त्या सीनसाठी आम्हाला 15 टेक घ्यावे लागले. सिंहासनाला पाहून ज्या मार्कवर उभं राहायचं होतं तिथे उभं राहून विकीच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहत होतं. मी विकीला सारखं सांगत होतो, मला डोळ्यात पाणी नकोय. शेवटी विकी माझ्याजवळ आला आणि त्यानं मला कडकडून मिठी मारली. तो माझ्या गळ्यात पडून अगदी ढसाढसा रडला. मला म्हणाला, सर मला माहित नाही पण माझ्या डोळ्यातलं पाणीच थांबत नाही हो. मग आम्हाला समजलं तो तोच दिवस होता ज्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. त्या दिवशी सेटवरच्या दरबारात असणारे 700 ज्युनियर्स, ऍक्टर्स आणि प्रत्येक क्रू मेंबर रडत होते. मी, विकी, रश्मिका, मी सगळेच जण रडत होतो. संपूर्ण चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान तो क्षण सर्वाधिक भावूक करणारा होता. शिवाय शंभूराजांच्या कैद होण्याचा सीन भोरच्या वाड्यात शूट करण्यात आला. हा सीन शूट करताना विकीने दिलेली हर हर महादेवची घोषणा ही स्क्रिप्टमध्ये नव्हतीच. विकीने ऐन टायमिंगला ते इम्प्रोव्हाइज केलं होतं. जेव्हा सिनेमाचा टीजर रिलीज होणार होता तेव्हा विकी प्रचंड घाबरला होता. रात्री 1 वाजता त्याच्या मोबाईलवर ट्रेलर पाठवण्यात आला. तेव्हा त्यानं फोन ठेवून थेट देवाऱ्यात ठेवला आणि प्ले बटन दाबलं. त्याने सगळं देवावर सोपवलं होतं. आणि जेव्हा हा ट्रेलर त्याने त्याच्या आईला दाखवला तर त्याच्या आईच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू होते. शिवाय या चित्रीकरणादरम्यान लक्ष्मण उतेकर यांना विकीच्या भूमिकेबद्दल प्रचंड आदर होता. त्यामुळे ते शूटिंग दरम्यान विकीला राजे म्हणूनच हाक मारायचे आणि तेव्हापासूनच ते विकीला राजेच म्हणतात.
chhaava सिनेमामध्ये सर्वच कलाकारांनी आपापल्या भूमिकेसाठी झोकून काम केलं आहे. त्यामुळे सकारात्मक पात्र असो किंवा नकारात्मक पात्र, सर्वांचंच कौतुक होताना सध्या दिसत आहे. बाकी या सिनेमाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.